अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे पाचक मुखवास. कोणी कोणी याला ओवा शोपा म्हणतं, मुखवास म्हणतं. चला तर मग अजिबात वेळ न घालवता पाचक मुखवास कसा तयार करायचा ते बघूया.
पाचक मुखवास बनवण्यासाठी इथे मी घेतलेली आहे एक वाटी बडीशेप घेतलेली आहे, अर्धा वाटी सुकं खोबरं बारीक किसून घेतलेलं आहे, तसेच एक वाटी जवस घेतलेले आहे, अर्धा वाटी ओवा घेतलेला आहे आणि अगदी थोडीशी तीळ घेतलेली आहे. इथे मी तीळ अगदी कमी प्रमाणात घालणार आहे, कारण मी हे पाचक मुखवास उन्हाळ्याच्या दिवसात बनवते आहे आणि तीळ अतिशय गरम असते, त्यामुळे मी कमी प्रमाणात घालणार आहे. तुम्ही जर थंडीच्या दिवसात बनवणार असाल तर तुम्ही अर्धा वाटी तीळ घेतली तरी देखील चालेल. चला तर मग आता एक एक साहित्य आपण कढईमध्ये छान असे भाजून घेऊ. गॅस मी चालू केलेला आहे. गॅस बारीक करून सर्वात प्रथम मी यामध्ये बडीशेप घालून घेणार आहे. बडीशेप आपल्याला छान अशी बारीक गॅसवरती साधारण पाच मिनिट भाजून घ्यायची आहे. बडीशेप ही शरीरासाठी खूप चांगली असते आणि जेवण झाल्यावर बडीशेप खाल्ल्याने आपली पचनशक्ती देखील चांगली राहते. पाच मिनिट बडीशेपला छान असा कुरकुरीतपणा येईपर्यंत आपण भाजून घेणार आहे. बडीशेप आपल्याला सतत एकसारखी हलवत राहायची आहे. हे बघा, पाच मिनिटात बडीशेप छान अशी भाजलेली गेली आहे. आता आपण ही एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता यात दुसरा पदार्थ आपण ओवा भाजून घेणार आहे. ओवा देखील आपल्याला दोन ते तीन मिनिट छान त्याचा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ओवा हा अतिशय गुणकारी असतो. सर्दी वगैरे झालेली असेल तर असा भाजून घेतलेला ओवा सेवन केल्याने सर्दीचे प्रमाण लगेच कमी होते. ओवा देखील आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. आता ओवा देखील साधारण दोन मिनिट आपल्याला बारीक गॅसवर छान असा एकसारखा हलवत भाजून घ्यायचा आहे. ओवा देखील छान असा भाजले गेलेला आहे. ओवा देखील आपण त्याच भांड्यामध्ये काढून घेऊ. एकाच भांड्यामध्ये सर्व पदार्थ काढून घ्यायचे आहे.
आता यात भाजून घेऊ जवस. जवस पण आपल्याला एक साधारण दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचे आहे. जवस फुलायला लागले की समजून घ्यायचं भाजले गेलेले आहे. जवस देखील आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात. जवस खाल्ल्याने भूक वाढ होण्यास मदत होते. सतत एकसारखे हलवत राहायचे आहे, जेणेकरून सर्व जवस आपले एकसारखे भाजले जातील. बघा, जवस देखील फुललेले आहे आणि याचा कलर देखील चेंज झालेला आहे. हे देखील आपण त्याच भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आणि आता यामध्ये घालून घेणार आहे तीळ. तीळ पण आपल्याला एक साधारण दोन मिनिट भाजून घ्यायची आहे. तीळ ही अतिशय गरम असते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मुखवास बनवते आहे, त्यामुळे कमी प्रमाणात घातलेली आहे. तीळ देखील अगदी छान भाजलेली गेलेली आहे. तीळ देखील आपण आता काढून घेऊ. आणि आता सर्वात शेवट आपण भाजून घेणार आहे खोबरं. इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि ते छान असं किसून घेतलेलं आहे. खोबरं देखील आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिट बारीक गॅसवरती छान असं खरपूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. खोबरं लगेच भाजले जातं, त्यामुळे गॅस बारीक ठेवायचा आहे आणि सतत एकसारखं हलवत राहायचं आहे. हे बघा, खोबरं आपलं लगेच भाजून होतंय. खोबरे देखील भाजून झालेले आहे. पण आता खोबरे आपल्याला त्याच्यात लगेच मिक्स न करता एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. खोबरे आपल्याला त्यात लगेच मिक्स नाही करायचे आहे. एका प्लेटमध्ये काढून एक साधारण पाच मिनिटासाठी थंड होऊ द्यायचे आहे. आता काय करायचे आहे, एका वाटीमध्ये एक चमचा मीठ घ्यायचे आहे आणि याच वाटीमध्ये अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. मध्ये घालून घ्यायचे आहे दोन चमचे पाणी, दोनच चमचे पाणी घालायचे आहे आणि आणि दोन मिनिट मीठ पाण्यामध्ये विरघळोस्तर हलवून घ्यायचे आहे.
दोन मिनिटानंतर सर्व साहित्य थंड झाल्यावरती आपल्याला यामध्ये मीठ आणि हळद याचे पाणी घालायचे आहे. हे बघा, सर्व साहित्य मी छान असे थंड होऊ दिले आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि आता यात घालायचं आहे हळद आणि मीठ.
हळद आणि मीठचे पाणी घातल्यावर छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. असं केल्याने संपूर्ण पदार्थाला मीठ लागतं. दोन मिनिटासाठी परत कढईमध्ये सर्व साहित्य छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. ह्याच कढईमध्ये मी संपूर्ण साहित्य ओतून घेणार आहे आणि बारीक गॅसवर एक साधारण तीन ते चार मिनिट खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवरच आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. पाच ते सात मिनिट मला लागलेले आहे. आता मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. काढून थोडं असं पसरवून घ्यायचं आहे जेणेकरून लवकर थंड होईल. कारण दहा मिनिट झालेले आहे आणि आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालेलं आहे. आता यात मिक्स करून घ्यायचे आहे खोबरे. हे बघा, खोबरं देखील पूर्ण असे थंड झालेले आहे आणि किती छान असे कुरकुरीत भाजले गेलेलं आहे. मिक्स करून घ्यायचे आहे. आपलं पाचक मुखवास बनवून तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.